सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मन्नासाठी स्तोत्रसंहिता एकशे तीन नवा अध्याय पंधरा आणि सोळा वचन आपण वाचूया. मानव प्राण्याचे आयुष्य गवतासारखे आहे, वनातील फुलाप्रमाणे तो फुलतो, वारा त्यावरून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या ठिकाणाशी पुन्हा संबंध येत नाही. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित कर करो. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की मनुष्य प्राण्याचे जे जीवन आहे, जे आयुष्य आहे ते गवतासारखे आहे. कारण वनातील रानातील फुलाप्रमाणे तो फुलतो, वारा म्हणजे हवा त्यावरून गेल्यानंतर ते नाहीसे होते आणि त्या ठिकाणी त्याचा पुन्हा संबंध येत नाही. म्हणून आमचे जीवन, आमचं आयुष्य हे गवतासारखे आहे. आपण आपले जीवन देवाला समर्पित करूया, कारण सर्व काही त्याच्या हातामध्ये आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, तुझ्या नावाला आम्ही धन्यवाद देतो. देवा, आम्ही तुझे उपकार आभार मानतो. परमेश्वरा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. त्या सर्वांना तू चांगलं आरोग्य दे. त्या सर्वांची प्रभू काळजी घे. त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर, त्यांच्या कुटुंबाचं तारण कर, त्यांच्या कुटुंबामध्ये मोठी साक्ष घडव. त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, आशा ठेवलेली आहे, तू त्यांची आशा पूर्ण कर आणि स्वर्गातून तू त्यांना उत्तर दे आणि त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये मोठा चिन्ह चमत्कार करून त्यांच्या जीवनामध्ये आनंद दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. त्याचबरोबर इथनं माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि रोज ऐकण्याच्या आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.